प्लेन मॅगी तर सर्वांनाच आवडते, पण अशा पद्धतीची मॅगी तुम्ही घरी बनवलात तर सर्वच फस्त करतील. चला मग पाहू कसं बनवायचं. एक टोमॅटो, एक कांदा, एक सिमला मिरची आणि थोडीशी कोथिंबीर चॉपिंग करून घ्यायची आहे आणि एका पॅनमध्ये एक चम्मच ऑइल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदे टाकायचे आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचे आहे. कांदे फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत आणि तेही छान मिक्स करून घ्यायचे आहेत. टोमॅटो टाकल्यानंतर सिमला मिरची आणि कोथिंबीर त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपल्याला एक चमच लाल तिखट टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. आणि मॅगी आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. मॅगी टाकल्यानंतर आपल्याला दोन ग्लास पाणी ॲड करायचे आहेत. तुम्ही दोन ग्लास टाकण्याऐवजी एक ग्लास पाणीही ॲड करू शकता, कारण माझे छोटा ग्लास असल्यामुळे मी दोन ग्लास पाणी ॲड केलेले आहे. परत आपल्याला थोडंसं एक मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे आणि परत त्यामध्ये मॅगी मसाला ॲड करायचा आहे. मॅगी मसाला ॲड केल्यानंतर परत मिक्स करून घेऊयात पूर्ण. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मी त्यामध्ये चीजही टाकलेले आहे. चीज टाकल्यामुळं खूप छान फ्लेवर येतं. आणि नंतर परत मिक्स केलेलं आहे आणि झाकण लावून थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे. आणि हे बघा, खूप छान अशी मॅगी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा घरी अशा पद्धतीची मॅगी बनवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खा, प्या आणि एन्जॉय करा. Thank you.